एक्सप्रेस हायवेच्या अधिकाऱ्यांचा, एक्सप्रेस हायवेच्या अधिकाऱ्यांचा.
कडेगाव बस स्टँड चौकात निषेध मोर्चा व रस्ता रोको. पलूस कडेगाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व पाणी संघर्ष समिती अध्यक्ष डी एस देशमुख तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी तसेच पाणी संघर्ष समिती संयोजक अभिमन्यू वरुडे व पाणी संघर्ष समिती कार्यकर्ते यांनी महामार्गामधील रखडलेली कामे पूर्ण होण्यासाठी कोल्हापूर राष्ट्रीय महामार्ग विरोधात जोरदार निषेध मोर्चा काढला. यावेळी स्टँड चौकात काही वेळ रस्ता रोको करून निषेध नोंदविला. कराड ते विजापूर महामार्गामधील सर्व अपूर्ण कामे पूर्ण करावीत व तोपर्यंत येवलेवाडी येथील टोल नाका सुरू करू नये. अपूर्ण कामे अनेक वेळा आंदोलन करून सुद्धा पूर्ण झाली नाहीत. कराड कडेगाव महामार्गमधील राहिलेली जाचक स्पीड ब्रेकरची उंची कमी करावी, सुरली घाटाचे काम चौपदरी होण्यासाठी प्रस्ताव मंजूर करावा, नागज व रेणावी घाटातील रस्ता रुंदीकरण करणे व धोकादायक वळणे काढून टाकावीत व रस्ता पूर्ण करणे, महामार्ग कडेला तोडलेली झाडे लावणे, कडेगाव शहरातील अपूर्ण नाले रस्त्यांच्या दोन्ही बाजूला पूर्ण करणे यासह अनेक कामे पूर्ण होण्याच्या निषेधार्थ मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जगदीश महाडिक, जयदीप यादव, सुरेश शिंगटे, नगरसेवक संदीप काटकर, अनिल देसाई, संदीप देसाई, रामचंद्र देशमुख, जीवन करकटे, विशाल जाधव, प्रवीण करडे, किरण कुराडे, महेंद्र करांडे, आसिफ इनामदार, नामदेव रासकर, हरिओम, बजरंग अडसूळ, तानाजी भोसले, अतुल नांगरे, युवराज जरग, युवराज देसाई यांच्यासह शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्रीय महामार्ग असिस्टंट इंजिनियर कोल्हापूर यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी ठप्प झालेली वाहतूक व्यवस्था नियंत्रित करण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त पडळकर साहेब यांनी ठेवला होता.
बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा. सुरलीच घाट आणि रेवाणी घाटाचं काम झालंच.
पाहिजे. विजापूर गुहागर रोडचे जाचक स्पीड ब्रेकर, विजापूर गुहागर रोडचे जाचक स्पीड ब्रेकर, जाचक स्पीड ब्रेकर, धिक्कार असो, धिक्कार असो.
एक्सप्रेस हायवेच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो.
एक्सप्रेस हायवेच्या अधिकाऱ्यांचा धिक्कार असो.